नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण होण्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचा मोठा वाटा होता. या कक्षाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांनी अनेक गरजू रुग्णांवर मोफत उपचाराची सोय केली होती. यामध्ये मंगेश चिवटे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. शिंदे शिवसेनेत होते तेव्हापासून चिवटे त्यांच्यासाठी काम करायचे. शिंदे नगरविकास मंत्री झाल्यानंतर अनेक महत्त्वाच्या भूमिकांमध्ये चिवटेंचा हस्तक्षेप असायचा. शिवसेनेत बंड झालं त्या काळात चिवटे यांनी सुरत, गुवाहाटी आणि मुंबईत देखील बंडखोर आमदारांच्या सोयीसाठी अनेक गोष्टी केल्याचं सांगितलं जातं. अगदी सोमवारी झालेल्या कुर्ला बस अपघातानंतर देखील मंगेश चिवटे यांनी रुग्णालयात जाऊन कुर्ला अपघात प्रकरणातील जखमींची विचारपूस केली. या सगळ्यामुळे मंगेश चिवटे यांनी स्वतःचेही एक वेगळे स्थान निर्माण केले होते. शिंदेंचे विश्वासू आणि खास मर्जीतील व्यक्ती म्हणून चिवटेंना ओळखलं जात होतं. जालन्यातील आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांच्या उपोषणावेळी मंगेश चिवटे यांनी मध्यस्थीची भूमिका बजावली होती. मंगेश चिवटे हे अनेकदा एकनाथ शिंदेंचा संदेश घेऊन मनोज जरांगे यांच्याकडे जायचे असं म्हटलं जातं. मनोज जरांगेंनी आमरण उपोषण मागे घेण्यासाठी ज्या वाटाघाटी केल्या होत्या त्यामध्ये मंगेश चिवटे यांचा सहभाग असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे अल्पावधीतच प्रशासनात मंगेश चिवटे हे नाव प्रसिद्ध झालं होतं. मात्र आता त्यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधी विभागाचं प्रमुख पद काढून घेत ते गिरीश महाजन यांच्या मर्जीतल्या व्यक्तीकडे देण्यात आलंय. हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठा झटका असल्याच्या चर्चा सुरू आहेत. पण याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं? मुख्यमंत्री शिंदे यांचं काम आणि सोबतच मंगेश चिवटे यांच्या कामाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर मटाचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर मटाचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मटाच्या यूट्यूब चॅनलवर पाहत राहा.